नमस्ते, डिजिटल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सूरज चव्हाणने Bigg Boss season 5ची ट्रॉफी जिंकलेली आहे आणि ही ट्रॉफी जिंकण्या अगोदर सूरज जे वेगवेगळे रील्स बनवायचा, तर ते रील्स सुरुवात कशी झाली आणि आजपर्यंत तो जो टॉपला पोचला याच्या पाठीमागे एक वेगळी सपोर्ट सिस्टीम सूरजला होती, तर त्याविषयी थोडक्यात काय सांगाल?
काय व्हायचं पिंगळे साहेब, माझा भाचा आहे धीरज चव्हाण म्हणून, तो असायचा पुण्याला आणि कोरोनामध्ये इथं आला आणि आपलं म्हणजे मी गावी आला होता नाही, कोरोनामध्ये सगळी आली होती. त्यावेळेस व्हायचं काय, सूरजला काय नॉलेज नव्हतं जास्त ह्यातलं. माझ्या भाच्याकडे मोबाईल होता, तो अँड्रॉइड मोबाईल. माझ्या भाच्याने काय केले, अरे नाही का सूरज हो का असं असं आहे, तर सूरज मला ह्याला म्हणायचं जमन का मला, ह्यो काय म्हणायचं की नुसतं तू उभं राहा पुढं. मग हे सगळे रील्स बनवायचे त्याच्या, त्याला माहीत नव्हतं सूरजला की कुठं टाकायचं काय काय. माझ्या भाच्याची इतकी ओळख होती, पुण्यामध्ये असतं कॉलेजला होता ना त्या पुण्यामध्ये, त्याची इतकी ओळख होती की तो डायरेक्ट जे मेन आहेत ना रिस्टाल त्यांना हे करायचा. प्रश्न विचारा
सुरुवातीला होय, मग तू कशा पद्धतीने सपोर्ट करायचा किंवा कसा रील्स बनवायचा,
अँड्रॉइडच होता सॅमसंगचा.
सगळं सांगा.
सुरुवात कशी झाली?
सुरुवात टिकटॉकला झाली. व्हिडिओ काढायचा तेव्हा व्हिडिओ व्हायरल झाली.
काय सांगशील, आज ट्रॉफी जिंकलेली सूरजने, आज काय भावना आहेत त्याविषयी?
भारी वाटतंय.
सुरुवातीला बिग बॉसनी कॉन्टॅक्ट केलं ते कशा पद्धतीने झालं?
काय
बिग बॉसवाल्यांचा कॉल आला होता मला एक 4 महिन्यापूर्वी. तेव्हापासूनच ही प्रोसिजर चालू होती. ते होत होत गेलं आणि मग निवड झाली त्याची.
त्या ट्रॉफी जिंकण्यामागं कोणाकोणाचं श्रेय वाटतं तुला?
सर्वांचं, अख्ख्या महाराष्ट्राचं श्रेय. सर्वांनी सपोर्ट केला म्हणून जिंकलं आहे.
सर्वांचा सपोर्ट होता म्हणून हे शक्य झालं.
हां हां.
काही दिवसापूर्वी सूरज चव्हाण यांचा ID hack झाला होता आणि त्यानंतर मग कशा पद्धतीने ते सुरुवात केली परत?
काय व्हायचं सर माहिती आहे का, मी धीरजला सारखं विचारायचं माझ्या भाच्याला की बाळा काय होतं आहे, तर मामा मला म्हणायचा ही लोक वरून आयडी हॅक करतात. मी एक वेळी राहुलला फोन केला, तर राहुल एक 2 मिनटं सांग रे,
मध्यंतरीच्या काळामध्ये काही त्याच्यावर जाणारे भरपूर लोक होते, तर त्यांनी अचानकपणे ID hack केली. तर त्याच्यानंतर त्याचं काही डोकंच चाललं नाही की बाबा आता ID hack झाली तर आता व्हिडिओ कशा पोस्ट करायच्या, नवीन ID कशी बनवायची. तर त्यावेळेस धीरजनी बऱ्यापैकी प्रयत्न केले. त्याच्या पुण्यामध्ये भरपूर मित्र आहे, त्याच्यामधून एका मित्राने ID hack झालेली तो परत काढून देत होता. तर धीरजनी त्याला फोन करून विचारलं, तर काही दिवसांनी ती ID परत आली आणि परत सूरजनी नव्याने सुरुवात केली.
त्यानंतरचा प्रवास कसा होता बिग बॉसपर्यंत, काय सांगाल थोडक्यात?
चांगलं होतं, कठीण होतं व्हायचं.
सांग रे अपेक्षा
जात नव्हता. त्याला घरच्यांनी भरपूर वेळा समजून सांगितलं, आम्ही सांगितलं, मित्रांनी सांगितलं.
माझे मामा आजी
काय त्याचं काय म्हणणं काय होतं सूरजचं थोडक्यात?
तो बोलत होता एवढे दिवस घर सोडून कसं राहू 3 महिने.
म्हणजे ह्याच्या अगोदर तो कधी बाहेर राहिला नाही.
नाही नाही.
संध्याकाळी सूरज आल्यानंतर काय कशा पद्धतीने या ठिकाणी?
सूरजचा अजून तर येण्याचं अजून निश्चित नाही आहे.
बरं.
सूरज आम्ही फोन केला होता ॲडव्होकेट वकील बनकरांना, राहुल बनकर त्यांना फोन केला होता मी की कसं काय, तर मग ते म्हणजे 7च्या नंतर आम्हाला इन्फॉर्मेशन कळेल आणि तुला सांगतो. मग बघू अजून मग आता कसं काय.